निवडणुकीच्या सगळ्या धामधुमीमध्ये अमित ठाकरे एबीपी माझाच्या ऑफिसमध्ये आलात. माझा कट्टा त्यांच्यासोबत रेकॉर्ड झाला आहे, पण एका वेगळ्या कट्ट्यावरती, कॅज्युअल कट्ट्यावरती ते आत्ता भेटले आहेत. तर त्यांच्याशी संवाद साधूयात आणि ही महापालिकेची निवडणूक वैयक्तिकरित्या अमित ठाकरेंसाठी कशी वेगळी ठरते हेही जाणून घेऊया. निवडणुका किंवा निवडणुकीचं वातावरण I am sure घरात काही नवीन नाही आहे, पण ही महापालिकेची निवडणूक तुमच्यासाठी कशी वेगळी आहे, वेगळी ठरते, वेगळी वाटते तुम्हाला?
नाही, ह्या महानगरपालिकेची निवडणूक आपल्याला जास्त गंभीरतेने घेतली पाहिजे, कारण ज्या प्रकारे निवडणुका इन जनरल नेऊन ठेवल्यात सत्ताधाऱ्यांनी, म्हणजे पाच कोटी देऊन फॉर्म काय माघार घ्यायला लावत आहेत आणि इकडे खून काय होत आहेत सोलापुरात, आणि सो मला वाटतं की कुठेतरी आपण लोकशाहीपासून दूर जातोय आणि हुकुमशाही टुवर्ड्स चाललो आहे. मला वाटतं ही जास्त गंभीरतेने घेतलं पाहिजे. म्हणजे कुठचीही निवडणूक ही गंभीरच असते, लोकांनी ती गंभीरतेने घेतली पाहिजे, पण खास करून ही निवडणूक.
मी हा प्रश्न या अँगलनी पण विचारला होता की तुम्ही फुल फ्लेजली प्रचारामध्ये उतरलात, म्हणजे आतापर्यंत तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवलीत, वैयक्तिक प्रचार करणं किंवा उमेदवारांसाठी प्रचार करणं हेही तुम्ही केलेलं आहे, पण इथे तुम्ही अगदी फुल फ्लेज कम्प्लिटली पूर्ण महापालिकेची निवडणूक हाताळताय, त्या अनुषंगाने अनु अनुभव कसा आहे?
नाही, अनुभव चांगला आहे, कारण दोन भाऊ एकत्र आल्यावर जो प्रतिसाद मिळतोय तो अतिशय उत्तम आहे. म्हणजे महाराष्ट्र सैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील, ज्या प्रकारे मला किंवा आदित्यला welcome करतात किंवा स्वागत करतात, अतिशय वेगळं वा वातावरण आहे. आणि मला वाटतं लोकांमध्ये पण तेच आहे की कुठेतरी असं वाटतंय की जाहिराती नाही चालू झाल्या तरी मुंबई एकवटली, कारण आमच्या जाहिराती अजून काहीच चालू नाही झाल्यात, किंवा साहेब पण साहेबांची पण भाषणं यायची आहेत, उद्धव साहेबांची पण भाषणं यायची आहेत, पण तरी मुंबई एकवटली आहे ह्याच्या आधीच.
ओके,
तो वात रिस्पॉन्स बघून.
तो रिस्पॉन्स बघून तुम्हाला तसं वाटतं. हे तर मी विचारणार होते की राज ठाकरे, उद्धव ठाकरे या दोघांनी कधी ना कधी निवडणुका एकत्र लढवलेल्या आहेत, त्या दोघांनी एकत्र काम केलेलं आहे, पण आदित्य आणि तुमची कदाचित ही पहिलीच वेळ आहे. तर मग तुम्ही एकत्र प्रचाराला जाता, सभांना जाता, प्रेझेंटेशन तुम्ही दोघांनी दिलं, हे कॉर्डिनेशन कसं जमवता तुम्ही दोघे जण? म्हणजे आधी काही बोलणं होतं तुमचं, काय कसं?
आता प्रचाराला गेलो तेव्हा आम्ही इंटरव्ह्यू देऊन गेलो, मी एका चॅनलला आम्ही इंटरव्ह्यू एकत्र दिला पहिल्यांदा दोघांनी, आणि मग तिकडे गेलो. सो मला वाटतं पक्षांपेक्षा ना आम्ही दोन भाऊ भेटतोय असंच वाटतं, म्हणजे असंच आहे, पण त्याच्यात आम्ही कुठेही पॉलिटिक्स आणत नाही. गाडीत मजा मस्ती चालू असते, आम्ही गप्पा मारत असतो, तो रील्स दाखवत असतो, आम्ही मी त्याला रील्स दाखवत असतो, आम्ही असं बोलत असतो. सो किंवा फिल्म्सच्या वगैरे गोष्टी होतात, मग प्रचार, लोकांना भेटणं वगैरे हे आम्ही खूप ऑर्गॅनिकली करतो आणि नॅचरली करतो. प्रेझेंटेशन पण तुम्ही बघितलं असेल तर खूप नॅचरल केमिस्ट्री होती इकडे, तर आम्हाला ते खूप आवडलं की असं एक कुठे तो माया माझ्यावर ओझा नाही आहे की असं काहीतरी एक गंभीर विषयात किंवा पॉलिटिकल विषयात आपण चाललो आहे, एका भाव माझ्या भावाबरोबर मी प्रेझेंटेशन करतो.
पण कुठल्या आठवणी, कुठल्या आवडी जुळतायत असं वाटलं या गेल्या काही दिवसात, जेव्हा एकत्र टाइम स्पेंड खूप वाढलाय तुमच्या दोघांचा?
नाही नाही, खूप गप्पा गोष्टी होतात, खूप गप्पा गोष्टी होतात, म्युझिक, सिनेमा आणि मग खूप अनेक, म्हणजे असं काय आवडी निवडी नाही, पण असं वाटतं की हे वीस वर्ष जो दुरावा होता तो नव्हताच असं वाटतंय की असं इमिडिएट आम्ही एकमेकांशी कनेक्ट झालो.
हां, सिनेमे, म्युझिक. ओके. तुम्ही म्हणजे किती किती वर्षांनी भेटलात? म्हणजे ऑफकोर्स कधी अधेमध्ये बोलणं कदाचित झालेलं असू शकतं, पण मे बी पाच जुलै आणि त्याच्यानंतर मग गाठीभेटी सुरू झाल्या, तर ती किती वर्षांनी तुमच्या दोघांची वैयक्तिक झालेली ती भेट होती?
बरोबर. वैयक्तिक मला वाटतं दोन हजार सतरा अठरा नंतर जेव्हा ते फुटबॉलर्स सगळे आलेले, रोनाल्डिन्हो वगैरे, तेव्हा मी आणि आदित्य लास्ट भेटलेलो.
बरोबर.
त्याच्यानंतर मला वाटतं आता
तुमची ओळख म्हणजे राज ठाकरेंचा मुलगा, राजपुत्र असं छान कोट दिलं जातं. तर राज ठाकरेंचा मुलगा ह्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा अमित ठाकरे स्वतःची ओळख बनवू पाहतात तेव्हा तुम्हाला कुठली आव्हानं जाणवतात?
नाही, मला आव्हान नाही जाणवत.
नाही जाणवत?
नाही नाही अजिबात. मी मी आहे, तुम्हाला स्वीकारायचं तर स्वीकारा, नाकारायचं तर नाकारा.
हम्म.
मी बदलू नाही शकत. तुम्हाला आवडलो तर आवडलो, पण मी मी आहे. मला जे करायचं ते मी करणार, काम कामाच्या बाब कामांच्या बाबतीत. पण पण मी फेक नाही बघू शकत, मी खोटं नाही बोलू शकत. साहेबांचं ओझं, बाबा माझ्या बाबांचं ओझं घेऊन मी पुढे नाही जाऊ शकत, कारण त्याला तोडच नाही आहे.
ॲब्सोल्युटली.
सो मी तो विचारच नाही करत.
पण हे तुम्ही स्वतः केव्हा स्वीकारलं? कारण हे खूप मुलांना ना स्वीकारणं कठीण जातं की मी मी आहे, माझे वडील किंवा माझी आई माझी आई आहे, म्हणजे त्यांचा एक वेगळा ऑरा आहे.
जेव्हा मी साहेब बाबांची मी स्वीकारलं नाही आहे, स्वीकारणं स्वीकारणं नाही बोलता येणार, कारण शेवटी ते कुठेतरी मी त्या झाडाखालीच असणार. पण मला वाटतं बाबांचे मी खूप स्पीचेस, भाषणं बघायचो.
हम्म.
राजकारणात आल्यावर मी ते बंद केलं,
अच्छा,
ते प्रेशर नको म्हणून, कारण मला माहिती आहे की माझी तुलना ह्यांच्याशी होते. सो मी त्यांचा इंटरव्ह्यू किंवा त्यांचं भाषण असं एकदा बघतो आता आणि मला असा झटका बसतो की अरे तुला तुझ्याकडनं पण तीच अपेक्षा आहे, मग मी बंद होतो. आधी मी पाच पाच दहा दहा वेळा बघत बसायचो त्यांचं रात्री झोपताना यूट्यूबवर. आता मला तो स्ट्रेस येतो, पण असा स्ट्रेस नाही आहे, पण ते कसं बोलतो आपण, मी तो जबाबदारी पण मी तो घालवायचा प्रयत्न करतो.
जबाबदारी वाटते. तुमची विधानसभेची निवडणूक पण खूपच रिसेंट आहे आणि विधानसभा निवडणुकीतला पराभव I am sure काही फार सोपा नव्हता तो पचवणं, एक्सेप्ट करणं. तो निकालाचा दिवस आठवतोय तुम्हाला? काय?
मी चुकचुकलो की ह्या लोकांची पाच वर्ष गेली.
ओके.
मला कसं आहे की मी एका प्रामाणिक हेतूने उतरलो आणि मला माहीत होतं की मी माहीम दादरचं काय करू शकतो जर माझ्या हातात आलं असतं तर.
हम्म, हम्म.
कसं आहे, करू करणं आणि करवून घेणं ह्याच्यात दोन ह्याच्यात दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
पण मग त्या दिवशी कोणी तुम्हाला सगळ्यात जास्त मदत केली की सावरण्यासाठी म्हणा किंवा हे एक्सेप्ट करण्यासाठी म्हणा?
नाही नाही, मी असं काय डिनायल नव्हतं, नाही नाही, धक्का बिक्का मला नव्हताच.
धक्का वगैरे? अच्छा,
मी रिलॅक्स होतो. मी फक्त चुकचुकलो की आता आपली पाच वर्ष गेली.
ओके. पण मग घरी काय रिॲक्शन होती? म्हणजे राजसाहेबांची असेल, आईची असेल, मेहनत तर सगळ्यांनी केली होती कारण.
ते निवडणूक पण कसं असतं ना की तुम्हाला जेव्हा काहीतरी प्रामाणिकपणे करायचं असेल आणि लोकांनी नाकारलं ना, तर लोकांचा ते लोकांचा लॉस आहे म्हणून आम्ही बघतो. त्याच्यामुळे आम्हाला फरक पडतो की आता दोन हजार एकोणतीस बघू तुमचे डोळे उघडतात का, किंवा ही निवडणूक आहे जी काय स्तराला नेऊन ठेवले तुम्ही. म्हणजे केंद्र त्यांच्या हातात, राज्य त्यांच्या हातात, स्थानिक स्वराज्य संस्था पण त्यांच्या हातात गेल्या, तर काय होऊ शकतं हे आपण एकदा विचार केला पाहिजे.
पण या सगळ्यांनी अर्थातच म्हणजे जेव्हा पराजय होतो किंवा पक्षाला यश मिळत नाही, वैयक्तिक यश मिळत नाही, थोडंसं डिप्रेस वाटतं. सो जेव्हा अमित ठाकरेंना डिप्रेस वाटतं तेव्हा त्यांचा गो टू पर्सन कोण असतो?
मिताली किंवा कियान,
अच्छा. अच्छा.
नाही डिप्रेस वाटल्यावर हो, ते दोघं.
Do you share something or
I share everything, I share everything. मी कियानला पण बोलतो, त्याला कळत नसेल तरी एकटा असं रूममध्ये बसवतो आणि मग त्याला बोलत बसतो आणि तो काहीतरी वेगळाच, माझ्या पायावर कोळी आला आणि तो त्याचं काहीतरी सांगत बसतो, मी माझं सांगत बसतो. सो आमचं चालू असतं.
स्ट्रेस बस्टर आहे तो एक प्रकारे.
हो हो
तर तुमच्या खरं तर मिताली आणि तुमच्याबद्दल फार कधी तुम्हीही बोलला नाहीत, कधी विचारलंही गेलं नाही. कसा तुमचा बॉन्ड स्ट्रॉंग आहे म्हणजे?
स्ट्रॉंग आहे हो. आता मी कसा कसं सांगू, मी लहानपण सोळा वर्ष ओळखतो मी तिला, अकरावीत भेटलो आणि मला वाटतं की तेव्हापासून आता तो वाढत गेलाय, टचवूड, म्हणजे तो वाढत गेलाय.
ओके.
काही लोकांना ते फॉल आउट ऑफ लव्ह किंवा कधी कधी असं होतं, पण ते वाढत गेलं. So I am really glad. आणि बॉन्ड ॲक्च्युली माझा, मी आता वर पण बोललो, कॅन्सर नंतर जास्त झाला, कारण त्या काळात ती मुलगी मला हे धरून राहिली, सपोर्ट केला, माझ्यावर थांबली. सो कारण मी कसा दिसायचो माझ्या सगळ्यांनी बघितलं होतं तेव्हा. सो या
पण I am sure मितालीला पण थोडं अवघड गेलं असेल एक्सेप्ट करणं, कारण राजकीय बॅकग्राऊंड काही मितालीचं नाही आहे. सो कशी मदत केली, कसं सगळ्यांनी एकमेकांना सामावून घेतलं की राज राजकीय घराणं, ठाकरेंचं घर म्हणजे राजकारण आहे त्याच्यामध्ये सग ओके.
घरी राजकारण नसतं हो. मग माझ्या वडील आरामात, मी मिताली जाऊन माझ्या वडिलांकडे बसते. मला काही गोष्ट कधी कधी माझ्या बाबांना सांगायची तर मी मिताली थ्रू सांगतो, कारण त्यांचं एवढं चांगलं नातं आहे. जसं उर्वशी आणि त्यांचं आहे तसं मिताली आणि त्यांचं आहे. सो घरी असं राजकारण नसतं, तिला तसा काही प्रेशर नाही आहे घरी.
तुम्ही तुमच्या आजारपणाचा आता उल्लेख केलात, तर कदाचित पुढच्या प्रश्नाचं ते उत्तर असू शकतं, पण तरी मी तो प्रश्न विचारते की असा कुठला तुमच्या आयुष्यातला क्षण आहे की जो तुम्हाला खूप आरपार बदलवणारा ठरला? एक पॉईंट येतो आपल्या आयुष्यात की आपल्याला खूप गोष्टींचं रिअलायझेशन होतं, आपण बदलतो. So maybe that phase,
cancer, हो हो, सतरा, हॉरिबल, नाही विचित्र होतं ते.
त्याच्यातनं ओव्हरकम व्हायला कुणाकुणाची मदत झाली किंवा तुम्ही, कारण हा प्रश्न मी ह्याच्यासाठी विचारते, खूप लोक या आजाराचं नाव ऐकून ना खचून जातात, कम्प्लिटली खचून जातात.
मी पण खचलेलो, काही त्याच्यात मोठं नाही. म्हणून तर आम्ही आता आमच्या वचननाम्यात एक मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल जे आंतरराष्ट्रीय लेवलचं असणार आहे हे आम्ही उघडणार आहोत, कारण मला माहिती आहे अर्ली डिटेक्शनचे फायदे काय असतात. सो मला वाटतं की तो आमचा एक मुद्दा आहे त्याच्यात.
सोशल मीडिया खूप आपल्या आयुष्याचा एकदमच पार्ट अँड नाही आहे.
माझ्या नाही हो, सो नाही, सोशल मीडियामध्ये मी खूप खूप कमी आहे मी.
I was about to ask, तुम्ही खूप कमी असता, काही कारण आहे स्पेसिफिकली?
मला नाही, मला नाही जमत, मला अजिबात नाही जमत की मी कुठेतरी मीटिंग करतोय, फोटो काढा टाका, किंवा कुठेतरी भाषण देतोय. आता मी म्हणून आता माझं सगळं सोशल मीडिया मिताली सांभाळते, म्हणून तुम्हाला वाटत असेल की थोडं फा थोडं स्पीडअप झालं आहे, पण मी अजिबात नाही आहे.
Oh,
म्हणजे मला माझ्या आयुष्यात मी काय करतो हे मला दाखवायला आवडत नाही.
you are very private person basically.
हां, प्रायव्हेट म्हणजे लोकांची कामं असेल मी त्या त्या माणसाचं काम करेन. पण आता मी मंत्री झाल्यावर असं नाही फोनवर बोलत रेकॉर्ड कर मला की ह्या कॉन्ट्रॅक्टरशी बोल, अरे तुम्हाला काय मदत पाहिजे का, मी करतो वगैरे. हे मला हे
हा कोणाला टोला आहे का?
मी जे सांगतो मला नाही जमत. मी आता सोशल मीडिया काय लेवलला वापरलं ते मला कळतंय.
हां, पण म्हणजे ॲक्च्युली सोशल मीडियाशिवाय सध्या कोणाचंच काही होत नाही अशी परिस्थिती दिसते.
सॉरी, मला जरा नाकाचं हे
That's okay, that's okay. पण मग सोशल मीडियाचे ट्रोल्स पण आपल्या आयुष्याचा एक भाग बनून जातात. सो तुम्ही त्या ट्रोलकडे लक्ष देता, ऐकता, बघता, काय करता?
अजिबात नाही. कोण बघणार? मी मी माझा जेव्हा एक पोस्ट किंवा माझे फोटोज जेव्हा जातात तेव्हा ते जातात, त्याच्यानंतर मी खाली जाऊन कॅप्शन्स नाही बघत. माझ्याकडे एक टीम आहे जी मला सांगते की काहीतरी उत्तम कॉमेंट आल्यावर जी पाठवते, किंवा कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असेल तर ते पाठवते की इकडे सुधरू शकतो इकडे. पण जे उगाच जे ट्रोल्स येतात ना त्यांच्याकडे मी लक्ष पण देत नाही. सो आणि मला फरक पण पडत नाही त्याच्यामुळे.
आता तुम्ही कम्प्लिटली राजकारणी बनलाय, तुमच्यावर तो स्टॅम्प बसलाय.
का आता मला हे पण ऐकू आलं की त्या प्रेझेंटेशनला पण ट्रोलिंग झालं काहीतरी.
हां, झालं की तुम्ही ब्लँक झालात त्याच्यावरनं, खूप ट्रोलिंग झालं.
हो हां, मी ब्लँक, आता ब्लँक का नाही होऊ शकत माणूस, पण प्रेझेंटेशन उत्तम झालं, एंडला मी बोलताना काहीतरी मी विसरलो, ठीक आहे ना, माणूस आहे. सो अशा गोष्टींमध्ये ट्रोल केल्यावर जर फरक पडायला लागला तर मग मग ह्या क्षेत्रातच नको यायला.
पण तुम्ही राजकारणात नसता तर कुठल्या क्षेत्रात असता मग?
फिल्म लाईनमध्ये बिहाइंड the camera वगैरे काहीतरी मला करायला आवडलं असतं, डिरेक्शन किंवा
ओके, म्हणजे ठाकरेंचं घरच कलाकारांचं घर आहे. म्हणजे तुमच्या घरात तर संगीत आहे, तुमच्या घरात कला आहे, सगळं आहे.
बरोबर.
तर अमित ठाकरेंना राजकारणाव्यतिरिक्त काय काय आवडतं नेमकं?
खूप मला पेंटिंग करायला, म्हणजे ड्रॉइंग करायला आवडतं, कॅरिकेचर्स काढायला आवडतात. मी आता कियान आता तबला शिकतोय, पण मी आता त्याच्याबरोबर एक वाद्य हे शिकायला लागणार आहे.
हो,
सो मला अशा वेगवेगळ्या गोष्टी आवडतात.
तुम्ही कियानसोबत एखादं म्युझिक इन्स्ट्रुमेंट शिकताय, कोणतं?
म्युझिक इन्स्ट्रुमेंट, हो. ते तर विचार करतो, तो आत्ता तबला शिकतो आणि चांगला वाजवतो तीन वर्षाचा असताना, मग त्याला बेसिक कळतं.
अच्छा,
सो तबला शिकू दे आधी, असं नाही, पण मी जेव्हा तो नवीन इन्स्ट्रुमेंट शिकेल तेव्हा मी पण त्याच्यावर शिकेन एक. सो
कियानसाठी हा बदल त्यांनी कसा ॲक्सेप्ट?
मी पियानो वाजवतो बेसिकली.
ओके,
हां, सो पियानो येतो मला, आणि एकदम उत्तम नाही पण पियानो येतो.
मग ती एक कला आहे तुमच्यामध्ये. कियानसाठी हा सगळा बदल कसा आहे? खूपच हलचल वाढली असेल घरातली, तुम्ही सगळेजण बाहेर प्रचारामध्ये.
हां, मला भेटायला नाही मिळत त्याच्यासाठी, मी नॉर्मलच असं. मग तो आई त्याच्या आईला विचारतो की बाबा कुठे वगैरे, पण म्हणजे आता काय, मी रात्री दोनला पोचतो, सकाळी सातला निघतो ना, तो तेव्हा झोपला असतो आणि ना उठला असतो जेव्हा मी निघतो आणि पोचतो तेव्हा. सो ते दहा दिवस आपल्याला आता
ॲब्सोल्युटली. काही रॅपिड फायर टाईप प्रश्न विचारते. तुम्हाला कॅमेरासमोर बोलणं जास्त कठीण वाटतं का स्टेजवरती? अवघडल्यासारखं म्हणेन मी.
स्टेजवर
स्टेज फिअर आहे म्हणून का?
परत की लोक इकडे कसं, इकडे चुकलो तर तुम्ही थांबवू शकता ना कॅमेरा, तिकडे चुकलो तर हजारो लोकांसमोर चुकतो ना.
एक्सपेक्टेशन्स. No retake. तुम्हाला काय वाटतं की राजकारणात एखाद्या निर्णयावरती ठाम राहणं महत्वाचं आहे का बदल स्वीकारणं महत्वाचं आहे?
कुठचा निर्णय तो महत्त्वाचा आहे.
ओके.
लोकांसाठी असेल तर ठाम राहणं महत्त्वाचं आहे आणि स्वतःच्या पक्षासाठी असेल तर मग काळानुसार आपण बदललो पण पाहिजे.
अमित ठाकरेंबद्दल लोकांमध्ये असलेला सगळ्यात मोठा गैरसमज कुठला आहे असं तुम्हाला वाटतं?
गैरसमज सगळ्यात मोठा, मला वाटत नाही आत्तापर्यंत मी जे राजकारणात केलं आहे किंवा आय माझ्या आयुष्यात बघतो त्याच्याबद्दल काही गैरसमज आहे लोकांना,
किंवा मग हे आपण असं फ्रेम करूयात का की
किंवा मे बी असं असेल की इंट्रोवर्ट आहे की बोलत नाही, पण मी हां मी किंवा रू रूड आहे रूड आहे असं वाट रूड आहे असं वाटू शकतं.
ओके, नाही तर मग हा तसं वाटू शकतं रूड आहे. ओके, हा गैरसमज आहे.
पण मी हां मी मी मितभाषी आहे पण रूड आहे असं वाटू शकतं.
नाही तर मी हा प्रश्न असा फ्रेम करणार होते की अमित ठाकरेंनी आतापर्यंत त्यांच्याच बाबतीत ऐकलेली सगळ्यात मोठी अफवा कुठली आहे, म्हणजे फनीएस्ट अफवा.
अफवा, हां अफवा तर तुम्हीच बनवता यार, तुम्हीच सांगा मला कुठची बनवली, मग मी सांगतो ती कुठची सगळ्यात मोठी आहे.
नाही, परत आपल्याला सोशल मीडिया स्क्रोल करायला लागेल ह्याच्यासाठी की
हां एक्झॅक्टली, मला अशी अफवा कुठची आठवत नाही माझ्याबद्दल.
ओके. तुम्हाला आजवर मिळालेला सगळ्यात मोठा लाईफ लेसन कोणता वाटतो?
की जो कॅन्सरमुळेच मिळाला की लाईफ is short, so मला वाटतं जे करायचं आहे ते आत्ताच करायचं आहे.
राजकारणात शांत राहणं तुम्ही ओके,
त्याच्यामुळे माझं मला वाटतं की मी लाईफमध्ये पण कधी मितालीबरोबर किंवा आईबरोबर असं भांडण वगैरे झालं तरी मी विचार करतो की सोड जाऊ दे,
let go.
हे काय आपण किती दिवस खेचणार. सो हे ते पण करतात पण माझ्याकडनं लगेच होतं.
राजकारणामध्ये शांत राहणं हा तुम्ही स्ट्रॉंग पॉईंट मानता का कमकुवतपणा मानता?
शांत राहणं.
शांत राहणं म्हणजे एखाद्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये म्हणा, घडामोडींमध्ये म्हणा,
आत्ताच्या याला आता तुम्ही बोलू शकता की वीकनेस वाटू शकते कारण मी सोशल मीडियावर एवढा स्ट्रॉंग नाही आहे किंवा हे, पण मला वाटतं की शांत आणि पेशंट राहणं ना हे मला वाटतं राजकारणात हे पाहिजेच. राजकारणात लॉयल्टी आणि पेशन्स ह्या दोन गोष्टी ह्या सगळ्यात जास्त पाहिजेत आणि सगळ्यात कमी बघायला मिळतात
अशा दोन गोष्टी असायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं.
आत्ताच्या काळात. लॉयल्टी आणि पेशन्स.
मुंबईतलं तुमचं आवडतं ठिकाण कुठलं आहे की जेव्हा कधी अमित ठाकरेंना काय म्हणूया आपण ब्रेक घ्यावा असा वाटतो, रिलॅक्स व्हावं असं वाटतं, so this is the place?
Shivaji Park round आतनं म्हणजे मी ते मैदानातनं मला असं शांत वाटतं, किंवा ते गणेश उद्यानकडे वगैरे जाऊन मी असं कधी कधी आम्ही जस्ट तिकडे राऊंड मारत बसतो.
Okay.
अम, एका ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलंय, पण तरी मी परत विचारते की भाषण देणं आवडतं का ऐकणं आवडतं?
ऐकणं ऑब्व्हियसली, ऑलवेज.
<laughs>
पण समोर कोण आहे ते पण आहे.
अच्छा.
हं. राजसाहेब असतील तर ऐकणं आवडतं, उद्धव साहेब असतील तर ऐकणं आवडतं, पण बाकी आत्ता आत्ता चालू होतं तुमच्या इकडे,
कोण मग ते ऐकणं आवडतं का ते अवॉइड करणं आवडतं?
ते तुम्हाला तरी ऐकणं आवडतं का?
नाही, तुम्ही मला अडचणीत टाकू नका. It is your interview, it is not my interview.
<laughs>
<laughs> कोणताही कठीण निर्णय घेताना तुम्ही म्हणजे मनाचं ऐकता, हृदयाचं ऐकता, ब्रेन ऑर हार्ट?
नाही, अगेन डिपेंड्स डिपेंड्स. मी असं असं रँडमली कधी काही गोष्ट करत नाही. सगळ्या गोष्टी विचार करून करतो आणि कधी मला वाटत असेल की काही डाऊट आहे तर मग लोकांशी बोलून करतो की केला पाहिजे की नाही. सो मी असं कधी असं ऑन the spot करत नाही.
ओके.
आता फॉर एक्झाम्पल काही गोष्टी होतात माझ्याकडनं, प्रेस बेस समोर बोलताना मी जे माझे फिलिंग्स आहेत ते बाहेर येतात. फॉर एक्झाम्पल महाराजांच्या वेळेला प्लॅन नव्हतं पण ते हार्टनी झालं.
झालं.
आता सोलापूरच्या वेळेला प्लॅन नव्हतं पण ते मनातनं आलं.
नवी मुंबईत.
सो अशा गोष्टी मी कंट्रोल नाही करू शकत, पण नॉर्मली कुठची काही गोष्ट करायची मी विचार करतो.
तुम्हाला असं वाटतं की एक दोन गोष्टी म्हणजे तुम्ही खूप तुलनेनं उशिरा राजकारणात आलात, मुलं खूप लवकर राजकारणात येतात, आदित्य पण खूप लवकर राजकारणात आले, तर तुम्हाला असं वाटतं की इथे येण्यापूर्वी या दोन चार गोष्टींना आपण अजून करायला हव्या होत्या, शिकायला हव्या होत्या आणि मग एंट्री घ्यायला हवी होती?
हो, नाही, तुम्ही जेव्हा तुमच्याकडे एक अपॉर्च्युनिटी येते, संधी येते, तेव्हा त्या संधीचं तुम्ही काय करता ना हे महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल नाशिकमध्ये आमच्याकडे जेव्हा संधी आली तेव्हा मी पण त्या कामांमध्ये खूप लक्ष घातलं.
हम्म.
म्हणजे ते मुकडे धर धरण असेल, आपण तीस वर्षाचा पाण्याचा प्रश्न सोड सोडवला, रस्ते बांधताना मला माहिती आहे साहेबांनी कॉन्ट्रॅक्ट बाबांनी कॉन्ट्रॅक्टर्सना कसं झापलं आहे की रस्त्यात खड्डे पडले तर त्या खड्ड्यातच तुम्हाला मारणार.
हो.
ह्या प्रकारची भाषा नाही वापरली ना तर तुमचे रस्ते असेच असणार. हे आता तुम्ही अंधेरीला येताना बघताय ना, विचित्र परिस्थिती आहे बाहेर.
हम्म.
पाच वर्ष ठाण्यात हे र रस्त्यांवर खड्डेच पडले नाही, पाऊस असू दे काही असू दे. सो मला वाटतं कुठेतरी ती शिस्त आली पाहिजे आपल्याकडे.
अ, प्रत्येक निवडणूक काहीतरी शिकवते आपल्याला, तर या निवडणुकीनंतर काय बदललेलं असेल अमित ठाकरेंमध्ये?
बरोबर. फ्युचर कसं सांगू मी, पण
एखाद दुसरी गोष्ट की जी तुम्ही ऑब्झर्व केली आणि ठरवली की आपण हा बदल करायचा?
काय बदललेलं असेल म्हणजे जे मी आशावादी आहे ह्या गोष्टीबद्दल की दोन्ही दोन्ही भावांची सत्ता असेल आणि म मुंबईचा मराठी महापौर असेल.
तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शुभेच्छा आणि मनापासून आभार की एक मोठा इंटरव्ह्यू संपून पुन्हा तुम्ही वेळ दिलात. But thank you so much.
Yes yes, thank you, धन्यवाद.
Thank you.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.